नमो बुद्धाय. मी सुनंदा, Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्राह्मण बुद्धाला शरण का आले. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला एक गोष्ट सांगते जी तुम्ही यापूर्वी ऐकलीच असेल, पण तुम्हाला माहीत नसेल की ती गोष्ट अर्धी आहे. आज तुम्ही ती गोष्ट पूर्णपणे ऐकणार आहात. एकदा तथागत गौतमबुद्ध एका गावामध्ये विहार करत होते. तिथे एक म्हातारा ब्राह्मण येऊन गौतम बुद्धांना शिव्या शाप देत असतो, परंतु समतेमध्ये स्थित राहून गौतमबुद्ध त्याला उत्तर देत नाहीत किंवा चिडत नाहीत आणि उलट त्याला विचारतात, हे म्हाताऱ्या माणसा, जर तुझ्या घरी कोणी पाहुणा आला तर तू त्याचा पाहुणचार करतोस का? यावर म्हाताऱ्या ब्राह्मणाने हो असं उत्तर दिलं. त्यांनी तुझा पाहुणचार स्वीकारला नाही तर तू काय करतोस? या प्रश्नावर तो चिडून म्हातारा म्हणाला, काय करतो म्हणजे काय करणार, तो सर्व पाहुणचार मी स्वतःकडे ठेवून घेतो. यावर स्मित हास्य करत करुणाकार तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले, म्हाताऱ्या माणसा, ज्याप्रमाणे मी या गावामध्ये नवीन आहे, या गावामध्ये मी पाहुणा आहे आणि तू पाहुणचार म्हणून मला शिव्या शाप देतो आहेस, तुझा हा पाहुणचार मी स्वीकारत नाही. याचाच अर्थ असा की हा शिव्या शाप यांचा पाहुणचार तुझ्याजवळच राहणार. तथागतांच्या उत्तराने तो म्हातारा अवाक झाला. काय बोलावे हे त्याला कळेनासे झाले. इथपर्यंतची गोष्ट तुम्ही ऐकलेली असणारच, परंतु यापुढे काय झाले हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला पुढची गोष्ट माहीत नसेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. तथागत सम्यक संबुद्धांना शिव्या शाप देणारा तो म्हातारा बुद्धावरती चिडलेला होता, कारण त्याच्या घरातील मुलं सुना सर्वजण बुद्धाला शरण आले होते. आपला धर्म त्यागून आपली मुलं आणि सुना या बुद्धाला शरण गेले आहेत याचा त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाला राग आला होता. आपला धर्म बुडवणाऱ्या बुद्धाला जाऊन बडवण्याचं त्याने ठरवलं होतं. त्यामुळे तो तावा तावात बुद्धाला भांडायला आला होता. बुद्धाने आपल्या प्रज्ञाशक्तीने हे अगोदरच जाणलं होतं. एखाद्याने दुसऱ्याला फेकून मारण्यासाठी जळणारा कोळसा हातात धरावा तशा प्रकारे राग करणारा माणूस हा स्वतःला त्रास देत असतो, तो स्वतः व्यथित असतो हे जाणत असल्याने तथागत बुद्धाने त्या क्रोधित म्हाताऱ्या माणसाला अतिशय करुणेने उपदेश केला, ज्याने तो म्हातारा विचार करायला लागला की आपण एवढ्या शिव्या शाप देऊनसुद्धा बुद्धाला राग कसा येत नाही. आपल्याला जरा कोणी मोठ्या आवाजातही उत्तर दिलं तरीही आपल्याला राग येतो. अशा विचारांनी आश्चर्यचकित झालेल्या त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाने करुणाकाराला विचारलं, मी तुला एवढ्या शिव्या दिल्या तरीसुद्धा तुला माझा राग कसा आला नाही? तू अजूनही अविचल, स्थिर आणि समतेमध्ये कसा आहेस? यावर स्मित हास्य करत तथागत सम्यक संबुद्धाने त्याला श्वासावरती लक्ष केंद्रित करण्याची आनापानसती ही विद्या शिकवली आणि विपश्यना शिकवली. बुद्धाच्या विचाराने प्रभावित झाला. बुद्धाचा धम्म हा आशु फलदायी म्हणजेच तात्काळ फळ देणारा आहे. त्याचे आचरण करणाऱ्याला त्याचा तात्काळ तेव्हाच्या तेव्हा लाभ होतो. हा अनुभव आल्याने तो म्हातारा ब्राह्मणसुद्धा तथागत सम्यक संबुद्धाला शरण आला. पूर्ण भारतावरती एकछत्र साम्राज्य असणाऱ्या सम्राट अशोकाचा एका दहेली टोपरा येथील स्तंभावरती असे लिहिण्यात आलेले आहे की मनुष्यमात्रांमध्ये दोन प्रकारांमुळे धम्माची वाढ झाली आहे. त्यातील एक म्हणजे धम्माचे नियम आणि दुसरे म्हणजे विपश्यना साधना. जेवढा धम्माचा प्रचार धम्माच्या नियमामुळे झाला आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात धम्माचा प्रभाव हा विपश्यना साधनेमुळे जास्त झाला आहे. सर्व संस्थापकाने राग करू नये, लोभ करू नये, द्वेष करू नये, हिंसा करू नये, मनामध्ये चुकीचे विचार आणू नयेत या प्रकारचे मार्गदर्शन केले आहे. परंतु माणसाने या सर्व गोष्टी कशा कराव्या, स्वतःच्या मनाला कशा प्रकारे शुद्ध करावे हे केवळ आणि केवळ तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितले. माणसाच्या कल्याणासाठी त्यांनी लुप्त झालेली विपश्यना साधना स्वतःच्या पुण्यबळाने शोधून काढली. एखाद्या सायंटिस्टप्रमाणे त्यांनी माणसाच्या मनाचा वेध घेतला. आपला धर्म बुडाला या भावनेने ब्राह्मण झुंडीने शेकडो लोकांसोबत तथागत सम्यक संबुद्धाशी वाद घालण्यासाठी येत होते. परंतु जे परमसत्य त्यांना त्यांच्या धार्मिक पुस्तकांमध्ये, वेदांमध्ये, पुराणांमध्ये मिळाले नाही, गवसले नाही, ते परमसत्य बुद्धाच्या धम्मामध्ये त्यांना स्पष्टपणे जाणवायला लागले. त्यामुळे वाद घालण्यासाठी, बुद्धाला नामोहरण करण्यासाठी झुंडीने आलेले ब्राह्मण आपल्या शेकडो हजारो शिष्यासहित बुद्धाला शरण येत राहिले. सारीपुत्त आणि महामोगलायन यासारखे ब्राह्मण युवक हे परम सत्य शोधण्याच्या मार्गावरती निरनिराळ्या गुरूंना भेटून त्यांची शिकवण घेऊन निराश झाले होते. परंतु सम्यक संबुद्धाच्या धम्माशी ओळख झाल्याने, त्यांना ते परमसत्य गवसल्याने आपल्यासारख्या हजारो तरुणांना घेऊन ते बुद्धाला, धम्माला, संघाला शरण आले. ज्याप्रमाणे मधाचा एखादा लाडू बनवला आणि तो सुरुवातीला खाल्ला काय, मध्ये खाल्ला काय किंवा शेवटी खाल्ला काय, कुठूनही खाल्ला तरी तो गोडच असणार. त्याप्रकारे बुद्धाचा धम्म जो आचरणात आणतो त्याचे सुरुवातीला, मध्ये आणि शेवटीसुद्धा भले होते, मंगल होते. याचा अनुभव आल्याने असंख्य लोक बुद्धाला, धम्माला, संघाला शरण आले.
बुद्धाच्या करुणामय वाणीने आणि परमसत्य सांगणाऱ्या धम्मविचाराने ब्राह्मणांच्या हजारो वर्षाच्या सत्तेचा, अहंकाराचा पराजय झाला. पुस्तकांमध्ये शोधून न सापडलेले अंतिम सत्य ब्राह्मणांना बुद्धाच्या सनातन मार्गावरती सापडल्याने कुठल्याही प्रकारची हिंसा न करता बुद्धाने क्रोधी, लोभी, द्वेषपूर्ण ब्राह्मणांची मने परावर्तित केली आणि ब्राह्मण आपल्या घरादारासहित बुद्धाला, धम्माला, संघाला शरण आले. कारण त्यातच आपले कल्याण आहे, मंगल आहे हे त्यांना प्रकर्षाने जाणवले. बुद्धाच्या नंतरही बुद्धाचा वारस असलेला धम्म मानवजातीला प्रभावित करत राहिला, त्यांचे कल्याण करत राहिला आणि पाहता पाहता संपूर्ण देशच नाही तर पूर्ण पश्चिम आशिया हा बुद्धाला शरण आला. इथल्या प्रत्येक तत्त्वज्ञानामध्ये बुद्धाचे प्रतिबिंब जाणवते. इथल्या प्रत्येक संतावरती बुद्धाचा प्रभाव जाणवतो. इथल्या प्रत्येक सकारात्मक, सुंदर आणि लोककल्याणांच्या विचारामध्ये बुद्ध आजही स्मितहास्य करत असतो. बुद्धाला तेव्हाही सर्व मानवजात शरण आली होती, आजही शरण येत आहे आणि येणाऱ्या काळातही. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्याप्रमाणे शेवटी ब्राह्मण दीक्षा घेतील. ब्राह्मणच नाही तर सर्व देश बुद्धाला शरण जाईल, कारण बुद्धाशिवाय मानवजातीला दुसरा पर्याय नाही. धन्यवाद. नमो बुद्धाय.